पहिला मुद्दा भाजपची सलग यशस्वी रणनीती निवडणूक विश्लेषकांच्या मते बिहारमध्ये एन डी एचा विजय झाला तर हा विजय भाजपची यशस्वी रणनीती दर्शवेल कारण यापूर्वी झारखंड हरियाणा महाराष्ट्रात भाजप जिंकलं आता राज्यातील स्थानिक निवडणुकांमध्ये ही निवडणूक महायुतीचा उत्साह वाढवेल महाराष्ट्रातील महायुतीला बिहार निकालामुळे गती मिळेल ज्यामुळे स्थानिक पातळीवर विकास पायाभूत सुविधा आणि मोदी फडणवीस यांच्या योजनांवर जोर देणे सोपे होईल दुसरा मुद्दा महाविकास आघाडीवर दबाव वाढेल आता तो कसा तर बिहारमध्ये महागठबंधनचे अपयश इंडिया आघाडीचे कमकोतपणा दर्शवेल त्याचा परिणाम हा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीवर होणार आहे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला रणनीती बदलावी लागेल कारण बिहारमधील जातीय आणि आर्थिक मुद्द्यांप्रमाणे महाराष्ट्रातही स्थानिक मुद्दे जसे की ओबीसी आरक्षण मतदार यादी रोजगार शेतकऱ्यांना मदत हे प्रश्न प्रभावी ठरतील उद्धव ठाकरे राज ठाकरे यांनी मतदार यादी सुधारण्याची मागणी केली होती मात्र तसं काही झालं नाही बिहारमध्ये यावेळी सदुसष्ट पॉईंट तेरा टक्के उच्च मतदान झालं हे मोदी लाटेचे संकेत मानले जात आहेत जे महाराष्ट्रातील शहरी ग्रामीण मतदारांना प्रभावित करतील स्थानिक निवडणुकांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण आणि विकास योजनांवर भर असल्याने एनडीएला याचा फायदा होईल तिसरा मुद्दा महत्वाचा लाडकी बहीण योजना फॅक्टर बिहार विधानसभा निवडणुकीत महिला सशक्तीकरण निर्णायक फॅक्टर ठरला ज्याची थेट तुलना महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशी करता येईल बिहारमध्ये निवडणुकीच्या काही दिवस आधी केंद्र सरकारने महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये दिले अशीच योजना महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवण्यात आली होती महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये महिन्याला देण्यात आले ही योजना महायुतीची गेम चेंजर ठरली बिहार निकालांमुळे महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांमध्येही ही योजना महिला वोट बँकला मजबूत करेल विशेषतः ग्रामीण विभागात त्यामुळे विरोधकांना आता सत्ताधाऱ्यांनी स्वीप देण्यासाठी तगडी प्लॅनिंग आखावे लागेल